बरेच जण म्हणतात की व्याख्यानाच्या कार्यक्रमानं, प्रबोधनाच्या कार्यक्रमानं लोकांमध्ये सुधार होईल का, परिवर्तन येईल का, लोक खऱ्याखुऱ्या अर्थानं सुधारतील का? मला तुम्हा सर्वांना एक साधा प्रश्न विचारावास वाटतंय. रामायण आणि महाभारत बघून लोक सुधारले का हो? जोरात बोला, सुधारले का? आमचा एक मित्र आहे, कोरोनाच्या काळामध्ये काय सगळ्यांच्या हातातले कामं बंद पडून गेले होते आणि तो शहरामध्ये राहत असल्यामुळे काय गावाखेड्यामध्ये कसे तरी शेतीची कामं सुरू होती, पण शहरातली सगळी कामं बंद पडली. मग त्याला सहज विचारून म्हटलं, काय करतोस काय आता दिवस दिवसभर, हाताला काही काम नाही. त्यानं फार मार्मिक उत्तर दिलं, म्हटलं रामायण आणि महाभारत पाहतो म्हणे. म्हटलं चांगलं आहे की रामायण महाभारत पाहतोस, चांगलं आहे. आणि त्या कोविडच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल, टीव्हीवर फक्त एकच सिरियल दाखवायचे, रामायण महाभारत, आणि लोक एवढ्या आनंदाने पाहत होते. म्हटलं चांगलं आहे ना. मग त्याला सहज विचारलं, म्हटलं गड्या काय समजलं रे रामायण महाभारत बघून? तो म्हटलं जास्त दिवस झाले नाही म्हटलं रामायण महाभारत बघून, पण एक गोष्ट मला समजली म्हणे की रामायण म्हणजे अपहरणाचा केस वाटून राहिला म्हणे आणि महाभारत म्हणजे जमिनीचा केस वाटून राहिला म्हणे. मी म्हटलं गड्या तू रामायण महाभारत पाहतोस की सावधान इंडिया पाहून राहिलास? आणि तू एकटा रामायण तू एकटा बघायचं नाही. त्याला वाटायचं की नाही आपल्या पोरामध्ये सुद्धा प्रभू रामचंद्राचे गुण आले पाहिजे म्हणून आपल्या मुलाला जवळ बसून तो रामायण दाखवायचा. आणि मुलाने गुण कोणाचे घेतले माहित आहे का? कुंभकर्णाचे. आधी पोरग 7ला झोपून उठायचं, आता 10ला झोपून उठते पोरगा. परिवर्तन होईल का? सुधार होईल का? बघा, रामायणामध्ये दोन व्यक्ती असे होते, एक होती मंथरा आणि दुसरं होतं विभीषण. आणि रावणाच्या राज्यात राहून विभीषण बिघडला नव्हता आणि प्रभू रामचंद्राच्या राज्यात राहूनही मंथरा सुधरली नव्हती. माणसाचं घडणं आणि माणसाचं बिघडणं हे त्याच्या परिस्थितीवर नव्हे तर त्याच्या मनस्थितीवर आणि त्याच्या विचारांवर डिपेंड करते. आणि त्यांच्या आता बघा, टाळ्या वाजवायच्या असतील तर इमानदारीनं टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवायला मला वाटतं तुम्ही बेईमान नको करायला, कारण आयोजन समितीनं तुमच्यासाठी कार्यक्रम आयोजित केला. मी काय जाहीरपणे का म्हणतो माहित आहे का? आता इतकं सुंदर नियोजन, इतकं सुंदर आयोजन, मी पहिल्यांदा सांगतो सर, मी असं नियोजन आजपर्यंत नाही बघितला. वक्त्यांचा होणारा एवढा मान सन्मान मला पहिल्यांदा बघायला मिळाला की एवढा मान सन्मान भेटतो वक्त्यांना, आणि इतकं सुंदर, आणि त्यातल्या त्यात ते वक्ता जर बोलत असेल, टाळ्या वाजवले बघितलं. आता बघा, मी ज्याही कार्यक्रमाला गेलो, हे आपल्याच गावची आपल्याच भागातली समस्या नाहीये. टाळ्या वाजवणाऱ्यामध्ये आपली गफलतच होते. मी कायम सांगतो की टाळ्या वाजवणाऱ्यांचे एकूण 3 प्रकार असतात. किती प्रकार असतात? जोरात बोला, किती? बोलत चालायचं. संवादाच्या माध्यमातून आपण बोललो तर सहज तुमच्या काळजापर्यंत मी पोहोचू शकेल. टाळ्या वाजवणाऱ्यांचे 3 प्रकार असतात. पहिला प्रकार असतो दिलखुलास प्रकार. दिलखुलास प्रकार म्हणजे काय? या प्रकारातली माणसं कशी असतात माहित आहे की आवडले एखादी ओळ, आवडले एखादी गाणं, आवडले एखादी चारोळी की तो पटकन टाळ्या वाजवतोय, पटकन. अशी माणसं जीवनामध्ये कधी मागे राहत नाही माहित आहे का? अशी माणसं जीवनात कधीच मागे राहत नाही. लग्न लागल्या लागल्या पहिल्या पंक्तीमध्ये जेवण करणारे हेच आहेत ते.
नाहीतर आमच्यासारखे असतात, आधी लग्न होऊ दे, मग मुला मुलीचं सगळं होऊ दे, त्याच्यानंतर जीव. मग काय शेवटी भात भेटत तर भाजी भेटत नाही, वाटी भेटत तर गुलाबजाम भेटत नाही, अंदर जावं तर भात खतम, बाहेर तर चप्पलच काय बसते. आणि म्हणून बघा आता चपलेचा एवढा विषय, आता माणूसही मंदिरामध्ये जेव्हा देवाच्या दर्शनाला जातो ना, तर तो अशा ठिकाणी जाऊन देवाचे दर्शन घेतो जिथून चप्पल आणि देव बरोबर दोन्ही दिसतील. माणसाला म्हणजे देवापेक्षा चप्पलाची जास्त काळजी पडली हो. म्हणून माणसातला पहिल्या प्रकारामध्ये माणसानं राहावं. कार्यक्रम एवढा सुंदर आहे, आयोजन इतका भव्य दिव्य आणि मी जवळपास 800-900 किलोमीटर अंतरावरून तुमच्या जवळ आलो आहे. माणसाने दिलखुलास राहावं. टाळ्या वाजवणाऱ्यांचा अजून एक प्रकार असतो, तो म्हणजे टाळ्या वाजवायच्या आधी तो आपल्या आजूबाजूला पाहते, याला वाजलं का म्हणते, आणि त्याच्यानंतर मग त्याच्या अकलेचा बलब जळते. भाऊ तोपर्यंत माझा मुद्दा संपून जाते. अशी माणसं जीवनामध्ये नेहमी कन्फ्युज असतात. काय करावं, पोरं कन्फ्युज, 10वी नंतर काय करावं कन्फ्युज, 12वी नंतर पोरं काय करावं कन्फ्युज, 10वी 12वी झाल्यानंतर तीन प्रकारची पोरं बाहेर येतात. 10वी 12वी झाल्यानंतर पहिले असतात सायन्स घेणारे, दुसरे असतात आर्ट्स घेणारे, तिसरे असतात कॉमर्स घेणारे आणि चौथे असतात ते आपला मित्र जिकडे ऍडमिशन घेईल. करावं काय काही समजत नाही ना. अशी पोरं जीवनामध्ये नेहमी कन्फ्युज असतात. हे लग्नाला पोरगी बघायला गेलं ना तरी आपल्या मित्राला विचारते, तुला आवडली काय म्हणते. आता भाऊ लग्न तुला करण्यातला विचारून तरी काय अर्थ. माणसानं कन्फ्युज राहू नये. आणि टाळा वाजवणाऱ्यांचा एक तिसरा प्रकार असतो, असा हात बांधणारा प्रकार. तुम्ही कितीही चांगलं सांगा, कितीही चांगलं बोला, हम तो तालिया नाही बजाएंगे भैया. जशी काय यांची भिगवणची ग्रामपंचायत यांच्याकडून टॅक्स घेते टाळ्या वाजवल्यावर. त्यामुळे कार्यक्रम तुमचा आहे आणि कार्यक्रमाचा मनमुराद आनंद तुम्ही घ्यावा असं मला वाटतंय. माझा प्रत्येकच विचार तुम्हाला पटेलच असं नाही, पण जे काही गोष्टी मी तुमच्या पुढे ठेवणार आहे, मला वाटतं घरी गेल्यानंतर त्या संबंधानं तुम्ही विचार जरूर करावा. कारण माझ्या व्याख्यानात एकतर लोक हसतात, रडतात, नाहीतर मी त्यांना विचार करायला मजबूर करतो की असं नेमकं का होतं आपल्या आयुष्यामध्ये, जगणं कसं असावं, माणसानं कसं जगावं, या विषयावर मी बरीच व्याख्यानं दिली. ग्रामीण भागामधली जी सध्याची परिस्थिती आहे त्या परिस्थितीला अनुसरून हे सगळे विषय असतात. एक साधा प्रश्न मला तुम्हाला विचारावंसं वाटतं आणि त्या प्रश्नाच्या सुरुवातीपासूनच या कार्यक्रमाला मी आगाज करतो, सुरुवात करतो. एक कल्पना करा बघा सगळ्यांनी, जमलं तर प्रश्नाचे उत्तर आता द्या, नाहीतर जमलं घरी गेल्यानंतर त्या संबंधाने विचार करा, पण विचार जरूर करा असा मी आशावाद बाळगतो. एक कल्पना करा की सायंकाळची वेळ आहे 6-6:30ची आणि तुम्ही या भिगवणच्या हायवेला चालल्यात, पायी चालल्यात, एकटेच चालल्यात आणि चालत असताना रस्त्याच्या पलीकडे तुम्हाला दोन मूर्त्या पडलेल्या दिसतात. किती? जोरात बोला, किती? दोन मूर्त्या पडलेल्या दिसतात. एक प्रभू रामचंद्राची मूर्ती असते, दुसरी रावणाची मूर्ती असते. मला तुम्हाला दोन्ही मूर्ती ह्या दगडाच्या असतात. मला तुम्हाला सर्वांना पहिला प्रश्न विचारावा असं वाटतं की तुम्ही पहिली मूर्ती कोणाची उचलाल? जोरात बोला, कोणाची? रामजीची मूर्ती उचलणार आपण. ॲज I expected आपण प्रभू रामचंद्राची मूर्ती उचलणार का? कारण प्रभू रामचंद्र म्हणजे आपल्या हिंदू धर्माचे आराध्य दैवत आहेत. प्रभू रामचंद्र म्हणजे त्यांना आपण भगवंत मानतो. आपण पहिली मूर्ती रामजीची उचलणार. आपण रावणाची मूर्ती उचलणार नाही का? कारण रावण हा अहंकाराचा प्रतीक आहे, रावण हा नकारात्मकतेचा प्रतीक आहे. आपण रावणाची मूर्ती उचलणार नाही.
पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तुम्ही त्याच मार्गाला जाता, तीच सायंकाळची वेळ असते, पायी चालत असताना रस्त्याच्या पलीकडे तुम्हाला पुन्हा दोन मूर्त्या पडलेल्या दिसतात. एक प्रभू रामचंद्राची मूर्ती असते, दुसरी रावणाचीच मूर्ती असते. पण दोन्ही मूर्त्यामध्ये हा फरक असा असतो, प्रभू रामचंद्राची मूर्ती ही दगडाचीच असते, पण रावणाची मूर्ती ही सोन्याची असते. आता मला सांगा, तुम्ही पहिली मूर्ती कोणाची उचलणार? बोला बोला बोला, लाजू नका. आता काही लोक असे असतात, लहान लहान लेकरं तर म्हणतात नाही आम्ही तर प्रभू रामचंद्राचीच मूर्ती उचलणार. आणि या ठिकाणी तुम्ही सांगाल, आम्हाला ऐकायला बरं होईल की बघा काय निष्ठावंत माणसं आहेत, आम्ही तर जय श्रीरामचा नारा बोलतो. पण अशा वेळी जेव्हा ते रावणाची सोन्याची मूर्ती दिसते ना, ते कितीही मोठा चांगला भक्त असू द्या, कुंभमेळ्यात आंघोळ करून आलेला सुद्धा एक भक्त असू द्या, त्याची श्रद्धा त्याची भक्ती कुठं ना कुठेतरी डगमगते. साहेब एक वाक्य बोलतो, जबाबदारीनं वाक्य बोलतो की आज 99% लोकांची भक्ती, 99 म्हणण्यापेक्षा 90% लोकांची भक्ती आज निव्वळ दिखाव्यापुरती उरली आहे. फळ मिळेपर्यंत झाडापाशी आणि काम होईपर्यंत देवापाशी माणूस थांबतो. एकदा फळ भेटलं, दुसरं काम झालं की तू कोण आणि मी कोण, संपला आमचा व्यवहार. आणि म्हणून एक वाक्य आहे की देवाकडे तोंड करून तुम्ही काय मागता आणि देवाकडे पाठ करून तुम्ही काय करता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. बऱ्याच गोष्टी आम्हाला आधी समजलं पाहिजे. हा सगळा खेळच व्यवहाराचा, हा सगळा खेळच स्वार्थाचा झाला. उपवासाच्या दिवशी उपवासाचं सांगून आता बघा, कित्येक माता माऊल्या आपल्या आयुष्यामध्ये उपवास करतात, कित्येक माता माऊल्या नवऱ्यासाठी उपवास करतात की आपला टिकला पाहिजे बाबा नवरा. आणि त्यातल्या त्यातही आता उपवासाच्या दिवशी काही खाल्लं जात नाही हो. माझा एक मित्र आहे, तो सुद्धा उपवास करतो. दर महिन्याला 2 उपवास असतात त्याला. एकादशीचे उपवास असतात, एक कृष्ण पक्षातली एकादशी असते, दुसरी शुक्ल पक्षातली एकादशी असते. आता उपवासाच्या दिवशी काही खाल्लं जात नाही. त्या दिवशी तो माझा मित्र दाबून पोटभर साबुदाण्याची खिचडी खातोय कढई चाटेपर्यंत. आणि आपल्या वडिलाला फोन करून सांगते, 1 डझन केळी वेगळे आणा, फळफळावर वेगळे आणा. मी म्हटलं गड्या, तू उपवास करून आलास की उपकार करून राहिलास बापावरती? कधी करणार आम्हाला? अशाच लोकांसाठी माझ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी म्हटलंय, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशानं भेटायचा नाही रे, देव बाजारच्या भाजीपाला नाही रे. आपण पार भाजीपाला करून ठेवलाय देवाच्या भक्तीच्या, देवाच्या श्रद्धेच्या, देवाच्या विश्वासाच्या, सगळ्या गोष्टींच्या भाजीपाला. आणि म्हणून संतांनी सांगितलंय, मोठमोठ्या विचारवंतांनी सांगितलंय, देव आहे की नाही हे शोधण्याचा कधी प्रयत्न करू नका. कित्येक लोक आम्हाला प्रश्न विचारतात कार्यक्रम संपल्यानंतर, देव आहे का, विश्वास ठेवतो का, मानाव का? म्हटलं त्यांना संतांचा एक पुरावा देतो. बघ, वाक्य जर तुमच्या काळजापर्यंत पोहोचला तर टाळ्यांची अपेक्षा करेन की देव आहे की नाही हे शोधण्याचा प्रयत्न करू नका, तुम्ही माणूस आहात की नाही पहिल्यांदा याचा शोध घ्या.
आपल्या देशामध्ये साहेब दगडामध्ये देव दिसतो, गायीमध्ये माता दिसते, कावड्यामध्ये तर काही लोकांना पूर्वज दिसतात, पण माणसातच माणूस का दिसत नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि ज्या दिवशी माणसाला माणसात माणूस दिसेल त्या दिवशी देव हा खऱ्या खुऱ्या सगळ्यात जास्त प्रसन्न होईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. आज माणूस म्हणावं कोणाला हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलाय. मंगेश पाडगावकर नावाचे आमचे कवी फार सुंदर लिहितात, कोलाहलात साऱ्या मानुष शोधतो मी, अरे गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी, हे धर्म देवडे ही धुंडून ही सर्व आलो, भिंती पल्ल्याड त्यांच्या माणूस शोधतो मी, मला माणूस भेटनाच झालाय म्हणतायत. का म्हणाले असतील असे मंगेश पाडगावकर? कित्येक लोक म्हणतात कार्यक्रम संपल्यानंतर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा म्हटलंय माणूस द्या म्हणजे माणूस द्या. कित्येक लोक कार्यक्रम संपल्यानंतर म्हणतात की मग आम्ही माणसं नाही आहोत तर काय आहोत? संतांनी सांगितलंय की आम्ही माणसासारखे दिसणारे प्राणी आहोत, माणसं नाही आहोत. त्यासाठी माणसासारखे विचार, आचार आणि कर्म सुद्धा असावे लागते. आज सगळं काही बिनसलंय. आज माणूस म्हणावं कोणाला सगळ्यात मोठा प्रश्न पडलाय. आज माणूस म्हणावं तर अक्कल नाही ना, गाढव म्हणावं तर शेपूट नाही, अशी आमची स्थिती झाली आहे साहेब. काय बोलावं या प्रकाराला? आणि माणसाचं जीवन, माणसाचं जगणं बघा फार थोडं आहे हो. थोडक्यामध्ये माणसाचं आयुष्य संपून जात आहे. नारायण सुर्वे नावाचे कवी फार सुंदर म्हणतात की दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले, अरे हिशोब करतो आहे किती राहिले ते डोईवर उन्हाळे, शेकडो वेळा चंद्र आला तारे फुलले रात्र धुंद झाली, आणि भाकरीच्या चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली, संपलं आमचं आयुष्य. 7 दिवसांचे आयुष्य महाराज तुमच्या आमचं, आणि प्रत्येक माणूस या 7 दिवसामध्येच मरून जातो. सोमवारला जन्म होतो, मंगळवारला मोठे होतो, बुधवारला शिक्षण संपून नोकरीवर लागतो, गुरुवारला लग्न होतं, मुलं बाळ होतात, शुक्रवारला नातू नातऱ्यांचा होतो, शनिवारला म्हातारा होतो, रविवारला मरून जातो, संपलं आमचं आयुष्य. मग एवढं सुंदर आयुष्य जर आपल्याला या निसर्गानं, या भगवंत परमेश्वरानं, या नियतीनं दिलं असेल तर त्या आयुष्याला आपण कोणत्या पद्धतीनं जगतो, मला वाटतं हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे, सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. माणसाला एवढी अक्कल आहे साहेब, महिन्याला रिचार्ज संपला तर कोणतं रिचार्ज केलं पाहिजे याची अक्कल माणसाला आहे. पृथ्वीवर राहणारा माणूस चंद्रावर डोकावून बघतोय, मंगळावर डोकावून बघतोय, एवढी सुद्धा त्याला अक्कल आहे. पेट्रोलच्या गाडीमध्ये डिझेल टाकलं जात नाही आणि डिझेलच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकलं जात नाही, एवढी सुद्धा अक्कल माणसाला आहे. पण एवढ्या मोठ्या करोड रुपयांच्या आपल्या शरीरामध्ये काय टाकलं गेलं पाहिजे आणि काय नाही टाकलं गेलं पाहिजे याची अक्कल माणसाला. एवढं सुंदर शरीर निसर्गानं दिलंय साहेब, इतकं सुंदर शरीर. मला खास करून तरुण पिढीसाठी बोलावंसं वाटतंय. आज बघा 10-10, 12-12 वर्षांची पोरं गुटखा खाताना दिसतात, नशा करताना दिसतात. 15-16 वर्षांची पोरं पार्ट्यांच्या नावाखाली बिअर प्यायला लागली आहेत, पोरं दारू प्यायला लागलेत. ही आमची प्रगती नाहीये. आणि मला वाटतंय कदाचित कुठंतरी त्यांना माणूस म्हणून जगावं कसं याचा भान राहिलेला नाहीये. तरुणाईपर्यंत विषय पोहोचणं सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून संतांनी सांगितलंय माणसाची ओळख होणं त्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. एकदा एका शाळेमध्ये खूप मोठे विद्वान व्यक्ती आले होते. एक माझ्यासारख्या एका तरुण पोरानं त्यांना प्रश्न विचारला की सर, कोणत्या क्षेत्रामध्ये मी आपलं करिअर करू? अहो, ज्या क्षेत्रामध्ये जावं त्या क्षेत्रामध्ये कॉम्पिटिशन आहे, ज्या क्षेत्रामध्ये जावं त्या क्षेत्रामध्ये स्पर्धा आहे. पोलीस भरती करावं, आर्मी भरती करावी की स्पर्धा परीक्षा करावं, काय करावं? तो विद्वान व्यक्ती त्या मुलाला एकच वाक्य म्हणाला, पोरा, पहिल्यांदा चांगला माणूस बन, कारण चांगला माणूस बनलास तर पद, पैसा आणि प्रतिष्ठा तुझ्या मागून चालून येतील. आणि पद, पैसा, प्रतिष्ठा मिळवूनही जर तू एक चांगला माणूस नाही बनू शकलास तर हे सगळं तुझ्या मागच्या दारातून निघून जातील. म्हणून पहिल्यांदा एक चांगला माणूस बनायला शिक. आम्हाला आपल्या लेकरांना सांगता आलं पाहिजे. प्रत्येक मायबापाची अपेक्षा असते की नाही, माझा मुलगा मोठा होऊन डॉक्टर बनला पाहिजे, वकील बनला पाहिजे, नेता बनला पाहिजे, अधिकारी बनला पाहिजे, राजकारणी बनला पाहिजे. पण या सर्वांच्या आधी माझा मुलगा पहिल्यांदा एक चांगला माणूस बनला पाहिजे. ही शिकवण आपण मायबाप म्हणून आपल्या लेकरांना देणं सगळ्यात जास्त महत्वाचे ठरते साहेब, सगळ्यात जास्त महत्वाचे ठरते. एवढं सुंदर जीवन माणसाला मिळालेलं आहे, त्या जीवनाचं सोनं लावणं, सार्थकी करणं सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायामध्ये फार मार्मिक लिहिलंय. अरे सर्व जन्मांच्या शेवटी या मनुष्य जन्म पावे पाठी, यापरी उत्तम किरीटी म्या रचले नाही. येणे जन्म माझे ओळखावे, येथेची आपणाती उद्धरावे आणि येथेची जोडावे नरक यातनेशी. बहुत हिंडता योनी सोडविता नाही कोणी, अनेक सुकृतांपासून पावीचे नरदेह. म्हणजे काहीतरी आपण सुकृत केले असणार, काहीतरी आपली पूर्वजन्माची पुण्य असेल, म्हणून तुम्हाला आम्हाला माणसाचं शरीर मिळालं आहे, माणसाचा जन्म मिळाला आहे. म्हणून मला वाटतं की या शरीराची आपण किंमत केली पाहिजे. कित्येक लोकांना शरीराचे भान नाही हो. तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे असलेली सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे काय, तर तुमच्याकडे असलेलं तुमचं सुंदर शरीर. तुम्ही आताही गुगलवर जाऊन साधं सर्च करा, what is the exact cost of human body, माणसाच्या शरीराची किंमत काय, तुम्हाला लक्षात येईल 3000 कोटी रुपयांचा आपला शरीर आहे. आणि असा एकमात्र शरीर आपला आहे जे कोणत्याही फॅक्टरीमध्ये बनत नाही साहेब. या शरीराची किंमत करणं सगळ्यात जास्त महत्वाचं आहे, सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. पण या शरीराची किंमत नाही राहिली आपल्या लोकांना. एकदा एका राजाने काय केलं, एकदा एका राजाने एका गरीब लोहाराला चंदनाचा बगीचा भेटमध्ये दिला. पण त्या राजाला वाटलं की नाही, याची परिस्थिती कदाचित कुठं ना कुठेतरी सुधारेल, ही चंदनाची झाडं विकून कदाचित कुठेतरी त्याच्या परिस्थितीमध्ये बदल होईल. पण त्या लोहाराला त्या चंदनाच्या झाडांची किंमत माहीत नव्हती. त्याला वाटलं सामान्य झाडांसारखे हे सुद्धा तसेच झाडं असावे. मग तो काय करायचा, दर दिवशी एक झाड कापायचा, त्याला जाळायचा आणि त्याचा कोळसा करून तो बाहेर मार्केटमध्ये विकायचा. 2-3 वर्षात पाहता पाहता त्याने अख्ख्या चंदनाच्या बगीचा कोळसा करून विकलाय. काही वर्षानंतर राजा त्याच्या गावाजवळून जात होता. राजाला वाटलं की नाही, आता याची परिस्थिती फार बऱ्यापैकी सुधारली असेल. पण जवळ घरी येऊन आल्यानंतर पाहत होतं का याची परिस्थिती जशी होती तशीच. नंतर त्याला कळालं की याने तर एवढा सुंदर चंदनाचा बगीचा कोळसा करून विकलाय. मग नंतर काय, राजानं म्हटलं एखादा तरी आहे का म्हणे लाकूड तोडा शिल्लक तरी आहे. आता तू म्हणाला साहेब कुऱ्हाडीचा त्यांना दांडा दाखवला, म्हटलं एवढाच काय तर आता शिल्लक राहिलाय, काय करायचे ते बघा. मग राजानं एक ते पत्ता दिला, एक चंदनाच्या व्यापाराचा पत्ता दिला आणि म्हटलं हा पत्ता घे आणि तिथं जाऊन या कुऱ्हाडीच्या दांड्याचे किती रुपये देतो ते घेऊन ये. त्याने तसंच केलं, तो पत्त्यावर गेला आणि तुम्हाला सांगतो त्या कुऱ्हाडीच्या दांड्याचे त्याला एवढे पैसे मिळाले की त्या चंदनाच्या बगीचा कोळसा करून विकला होता तरी तेवढे पैसे त्याला मिळाले नव्हते. त्या दिवशी त्याला त्या चंदनाच्या बगीचांच्या चंदनाच्या झाडांची किंमत माहीत समजली. तो घरी आला. घरी आल्यानंतर राजांसमोर धाय मोकलून रडायला लागला. म्हणाला, राजाला विनंती करू लागला, महाराज महाराज माझ्याकडून खूप मोठी चूक झाली हो, एवढा सुंदर चंदनाचा बगीचा मी कोळसा करून विकलाय महाराज, मला पुन्हा एकदा अशी बाग भेटमध्ये हवी आहे, मला पुन्हा एकदा भेट द्या ना होय. तेव्हा तो राजा म्हणाला, मित्रा अशी भेट जीवनामध्ये पुन्हा पुन्हा दिली जात नाही, अशी भेट जीवनामध्ये फक्त एकदाच दिली जाते.
त्या निसर्गानं, त्या भगवंत परमेश्वरानं तुम्हाला आम्हाला हा शरीररूपी चंदनाचा बगीचा भेटमध्ये दिलाय साहेब. आता या शरीराचा तुम्ही चंदन करता की कोळसा करता हे तुमचे तुम्ही ठरवा. कारण चंदनाचा गुणधर्म आहे, चंदनाला जर तुमच्या हात लागला तर तुमच्या हाताला सुगंध सुटेल आणि कोळशाला जर तुमच्या हात लागला तर तुमचे हात काळे करून सुटतील. शेवटी पर्याय एकच, मला वाटतं की हा माणूस आयुष्यातून निघून गेल्यानंतर माणसानं चंदनासारखं जिजावं.